नमस्कार, मी उज्ज्वला शिवाजी विटकर, प्रभाग क्रमांक सहामधून मी उमेदवार म्हणून उभे आहे.
थोडं रस्ते.
माझा पक्ष शिवसेना. शिवसेना.
आपल्या प्रभा प्रभागामध्ये आता काय विक- विकास कामे करायचे आहेत आपल्याला?
विकास विकास तर भरपूर दादांनी केलेला आहे आणि इथून पुढेही करतील आणि जे- जे राहिले ते मी करेन.
आपल्या प्रभागामध्ये महिला ज्या आहेत त्यांना शासकीय योजना मिळतात, तर आता तुम्ही होम टू होम प्रचार करताय, तर त्यांच्या काय अपेक्षा आहेत का आणखी?
आहेत ना, ते जे काय आहेत ना ते पूर्ण करेन. आता बचत गटाच्या मार्फत त्यांचे इच्छा काय असेल ते पूर्ण.
आपण
नमस्कार, मी पृथ्वीराज मारुती आंबोरे व व वॉर्ड क्रमांक सहामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून उभा आहे.
आपण ह्याच्यापूर्वी कधी निवडणूक लढलात?
नाही, माझं फर्स्ट टाइम निवडणूक आहे आणि मी ह्या वॉर्डमधनं प्रत्यक्ष लहान, सगळ्यात लहान आहे.
आपलं तरुणांच्या बाबतीत काय विजन असणार आहे?
माझं म्हणजे तरुणांच्याबद्दल जे काय शिक्षणाबद्दल जी गोष्टी आहे त्या जी काय त्यांना मिळत नाही ती मिळवून देण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
आपलं विकसित अकलूज कसं असावं भविष्यातलं?
भविष्यात विकसित म्हणजे मुलांना शाळे कॉलेजबद्दल जे काय मिळत नाही त्या गोष्टी किंवा अकलूजमध्ये गार्डन किंवा अजून काय बाकीच्या गोष्टी असतात ते मिळवून देण्याचा प्रयत्न मी करेन.
तर आपल्या ह्या प्रभागामध्ये विकास नाही असं विरोधक म्हणतात, अ, गटारी नाहीत, रस्ते नाहीत, तर याबद्दल काय सांगाल?
आता हे म्हणणारे म्हणत असतील, पण तसं काही नाही आहे. कसं आहे, कुठं कुठं थोडंफार आहे, मी नाही म्हणत नाही, कारण कसं ते क पूर्णपणे करायचं काम मी सुद्धा करणार आहे.
आपल्यासोबत आहेत अ, मारुती भाऊ आंबोरे, ज्यांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून शिवसेना वाढवली, जपली आणि जोपासली. भाऊ, आता काय सांगाल, पूर्वीची शिवसेना आणि आता शिवसेना?
आताची शिवसेना वेगळी, पहिली शिवसेना वेगळी होती. आता जे आम्ही करणार आहे, आता आमची दोन उमेदवार उभा आहेत. आता जे आम्ही करणार ते आम्ही एकनिष्ठ राहून करणार.
संघर्ष कसा राहिला आपला पूर्वीचा?
पूर्वीचा संघर्ष हारलंच होता आम्हाला. आता इथनं पुढं हारलं होईल ना होईल हा बेश वेगळा.
आपल्या भागामध्ये विकास कसा आहे?
विकास चांगला आहे आमच्या भागात.
काय कमी?
काय कमी वाटत नाही आम्हाला तर.
विरोधक म्हणतात रस्ता नाही, पाणी नाही, दहशत आहे.
आता आमच्या म्हणण्याप्रमाणे म्हणलं तरी आम्हाला विरोधक तसा नाही बी मग, पण हाय म्हणलं तरी मग देण्या घेण्यावर आहे, बाकीचं काय नाही. यांच्या मागं पब्लिक नाही किंवा संख्या नाही. हे बोलते ती फक्त मोठाड आणि जातीत निघून.